कारण एक गोष्ट आहे की सूर्य ह्यो सूर्य आहे म्हणून सांगायची गरज लागत नाही माझ्या मित्रांनो. काय बरोबर आहे ना? सूर्य आहे, सूर्याला ह्यो सूर्य आहे बघा, सूर्य आला बघा असं म्हणायला लागते काय? आणि त्यामुळं या लोकशाहीमध्ये म्हणून मी मुश्रीफ साहेबांना मतदान करून त्यांना विजयी करायचा निर्णय घेतला. मी कुणालाही विचारलं नव्हतं, अचानक उठून एका सभेमध्ये जाहीर करून टाकलं. साहेबांनी सूचना मांडली आणि दादांनी अनुमोदन दिलं. मी साहेबांचा, दादांचा आणि या सर्व मान्यवर नेते मंडळी आणि संचालक मंडळाचा अतिशय आभारी आहे की मी प्रामाणिकपणानं जो जी या ठिकाणी तिने मला संधी दिली ती या संधीला कुठेही गालबोट लागणार नाही अशा पद्धतीचं कुठलंही कृत्य माझ्या हातनं या सत्तेच्या माध्यमातून घडणार नाही. या वेळेला जर त्यांना विक्रमी मतानं, चांगला प्रचंड मतानं आपण विजयी करायचा आहे, नुसतं विजयी करायचं नाही तर म्हणजे त्यांना समाधान वाटलं पाहिजे की बाबा मी एवढी वर्ष काम केलं, एवढ्या लोकांच्या उपयोगी पडलो, सत्ता लोककल्याणासाठी वापरली.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.
आदरणीय मुश्रीफ साहेब यांनी मला आज या ठिकाणी पुढाकार घेऊन त्यांचा शब्द कोण या जिल्ह्यात मोडत नाही आणि त्यांनी सर्व नेते मंडळींच्या बरोबर चर्चा केली. आदरणीय बंटी पाटील असतील, विनय कोरे सावकार असतील, आमदार आमचे राजेश पाटील असतील, आमदार आपले यड्रावकर साहेब असतील किंवा राजूबाबा आवळे आमदार, या सर्वांशी चर्चा करून माने वहिनी साहेब आमचे यांच्याशी चर्चा करून आणि संजय दादांच्या बरोबर चर्चा करून, तर संजय दादा माझे अनुमोदक होते. म्हणजे साहेबांनी सूचना मांडली आणि दादांनी अनुमोदन दिलं. मी साहेबांचा, दादांचा आणि या सर्व मान्यवर नेते मंडळी आणि संचालक मंडळाचा अतिशय आभारी आहे की मी प्रामाणिकपणानं जो जी या ठिकाणी तिने मला संधी दिली ती या संधीला कुठेही गालबोट लागणार नाही अशा पद्धतीचं कुठलंही कृत्य माझ्या हातनं या सत्तेच्या माध्यमातून घडणार नाही एवढी मी तुम्हाला खात्री देतो. माझ्या मित्रांनो, वास्तविक मुश्रीफ साहेबांच्या नंतर बोलल्यानंतर मी बोलणं बरोबर नाही, पण ते कधीही असं भेदभाव करत नाहीत. माझ्याबरोबर मित्रत्वानंच नेहमी वागतात. आज इथं बऱ्याचशा वडीलधाऱ्या माझ्या माता भगिनी आहेत, नऊवारी लुगडं नेसणाऱ्या बरेच माझ्या माता भगिनी आहेत. आम्ही शेतकरी, कोरडवाहू शेतकरी म्हणून अनेक वर्षे काम केलं आणि कोरडवाहू शेतकरी म्हणून कायम आभाळाकडे बघत आमचं आयुष्य गेल्यामुळं पाण्याचं महत्व हे मला खूप मला खूप जाणवतंय. माझं नेहमी एक स्वप्न असायचं की आपल्या भोवतीनं असलेलं दुःख, दारिद्र्य, उपेक्षा, अंधश्रद्धा, गरिबी, जातीय व्यवस्था हे सगळं नष्ट व्हायला पाहिजे. आणि आमची जी भगिनी नेहमी रेंदाळी लुगडं नेसायची ती कधी ना कधीतरी तिनं त्या ठिकाणी मांडवकराचं लुगडं नेसलेलं आम्ही डोळ्यानं बघावं, गळ्यामध्ये चांगलं चिताक तिच्या असावं, असे स्वप्न मी आयुष्यामध्ये रंगवून कायमपणानं त्या दिशेनं काम करण्याचा प्रयत्न केला. आज खरोखर तसं चित्र या तालुक्यामध्ये दिसतंय. मुश्रीफ साहेबांना मी बऱ्याच गोष्टी माझ्या डोक्यात असलेल्या कामावर घातलेल्या आहेत. एक गोष्ट प्रामुख्यानं हमीदवाडा आणि ह्या परिसरासाठी, विशेष करून लिंगनूर वगैरे ह्या परिसरासाठी, खडकेवाडा, चिखलीचा कर्नाटककडचा भाग, या सगळ्यासाठी जर विचार केला तर चिकोत्रेचं पाणी बऱ्याच वेळेला कमी पडतंय या भागाला. आणि म्हणून मुश्रीफ साहेबांना मी विनंती केलेली आहे, माझ्या डोक्यात ती बरीच वर्ष आहे की इथं वेदगंगेतलं पाणी उचलून या ठिकाणी मेतक्याच्या धरणामध्ये जर आपण ते टाकलं, मेतक्या धरणामध्ये जर आपण टाकलं तर या ठिकाणी इथला शेतकरी अजून सक्षम होईल, अजून त्या ठिकाणी सुखी होईल आणि सगळे सगळा निश्चितपणानं दुवा मुश्रीफ साहेबांना अधिक देतील. आज सत्ते सत्ता ही लोककल्याणाकरता आहे, लोक हे सत्तेचे मालक आहेत आणि या सत्तेचा पुरेपूर वापर आदरणीय मुश्रीफ साहेबांनी केला, लोकांसाठी केला. मी काय आणि मी तुझा अजिबात स्वार्थी माणूस नाही. एक गोष्ट आहे की जे करायचं ते मन मोकळेपणानं लोकांच्या कल्याणाचं जे आहे तिथं करायचं. आणि मी या तालुक्यामधलं एक गोष्टीचा अभ्यास केला की या तालुक्यामध्ये जे संभाव्य जे उमेदवार दोन आहेत, आदरणीय मुश्रीफ साहेब आणि दुसरे, या दोन्ही मधला जर हिशोब केला तर जमीन आसमानाचा फरक आहे. आणि मुश्रीफ साहेब जेवढा वेळ सामान्य माणसाला देतात, सकाळी सहा वाजल्यापासून रात्री दहा अकरा वाजेपर्यंत त्याच्यासाठी राबतात, रात्रीचा दिवस करून सगळी कामं लक्षात ठेवतात, माता भगिनींचा आदर करतात, गरिबीचा तिरस्कार करतात आणि स्वास्थ्य देण्याचा सतत प्रयत्न करतात. म्हणून मी मुश्रीफ साहेबांना मतदान करून त्यांना विजयी करायचा निर्णय घेतला. मी कुणालाही विचारलं नव्हतं, अचानक उठून एका सभेमध्ये जाहीर करून टाकलं. कारण एक गोष्ट आहे की सूर्य ह्यो सूर्य आहे म्हणून सांगायची गरज लागत नाही माझ्या पुत्राला. काय बरोबर आहे ना? सूर्य आहे, सूर्याला ह्यो सूर्य आहे बघा, सूर्य आला बघा असं म्हणायला लागते काय? आणि त्यामुळं या लोकशाहीमध्ये या तालुक्याला, या जिल्ह्याला, या राज्याला खऱ्या अर्थानं न्याय देणारा माणूस जर कोण असेल तर ते नामदार मुश्रीफ साहेब आहेत. दुसरी गोष्ट माझी महत्वाची सांगतो तुम्हाला, मी खूप मंत्री बघितले, खूप वर्ष कॅबिनेट मंत्री झालेली माणसं बघितले, कुणाला कुणाचं ऐकाय सुद्धा सवड नसती हो, बघत सुद्धा नाहीत वर डोकं वर करून कोण आलाय काय बोलतोय. आणि अशा परिस्थितीमध्ये आज या महाराष्ट्रामध्ये अनेक वर्ष सामान्य माणसाला कोणी जाऊ दे, बिन ओळखीचा माणूस जाऊ दे, सामान्य माणसाला मंत्रालयामध्ये किंवा त्यांच्या कार्यालयामध्ये, घरामध्ये कुठल्याही माणसाला प्रवेश आहे त्याची दखल घेणारा एकमेव महाराष्ट्रातला मंत्री म्हणून मी आदरानं मुश्रीफ साहेबांच्याकडे बघतो. आणि असा माणूस जर या तालुक्यातनं पुन्हा आपण निवडून दिला, या वेळेला जर त्यांना विक्रमी मतानं, चांगला प्रचंड मतानं आपण विजयी करायचा आहे, नुसतं विजयी करायचं नाही तर म्हणजे त्यांना समाधान वाटलं पाहिजे की बाबा मी एवढी वर्ष काम केलं, एवढ्या लोकांच्या उपयोगी पडलो, सत्ता लोककल्याणासाठी वापरली आणि हे लोक आज माझ्यासाठी एवढे माझ्यावर विश्वास ठेवून मतदान करतात. मी तुम्हाला सांगतो, अजून दहा वर्ष तरुण होतील मुश्रीफ साहेब तुमच्या सगळ्या एकाच्या आशीर्वादाने. आणि तो आशीर्वाद तुम्ही मुश्रीफ साहेबांना द्यावा. मुश्रीफ साहेबांनी जे मला या ठिकाणी संधी दिली त्याबद्दल मी त्यांचा पुन्हा एकदा आभार मानतो आणि त्यांना सदिच्छा देऊन आपल्या सर्वांना सुयश चिंतून शुभेच्छा.